अरे हो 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 हो.
तर राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल आणि गुड मॉर्निंग. तर आज आहे बैल पोळा, तर सगळ्यांना बैलपोळ्याचे हार्दिक शुभेच्छा. तर बैल पोळा कसा साजरा करतात ते तुम्हाला आज पूर्ण दाखवतो. आमच्या गावात कसं साजरा करतात काय नाही. आज सकाळी सकाळी आलो शेतामध्ये आणि आता आम्ही आलो बैल धुवायला, आंघोळ करायला त्यांना, कारण की वर्षात एकदा होतो त्यांचं धुणं, आंघोळ करणं. आणि चला जाऊया, पाहूया कसं करतात काय नाही. आणि थोडी मजा येते. आणि बरेच आता 4-5 बैल आलेले आहेत. तर चला जाऊया, पाहूया कसं आहे काय नाही. तर प्लीज नवीन असेल तर subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला दाखवतो बैल. आणि बैल पोळा हा कशासाठी साजरा करतात याची आपण आज थोडक्यात माहिती घेऊया आणि जाणून घेऊया की काय कशासाठी याचा आणि कित्येक वर्ष झाले आता की हे साजरा करतात. तर ते आपण तर आता जे मोठे आहेत, जे जुने आहेत त्यांना विचारायला लागेल, तर आपल्याला तेवढं काय अनुभव नाही आणि माहीत बी नाही. तर पहिले आपण जाऊ बैलाची आता आंघोळ कशी होती काय ते पाहू. आणि चल मग. तर मंडळी आम्ही आलेलो त्या नाव आता बैलांना आता आंघोळ वगैरे टाकतात आणि पाहूया किती थोडी होती मजा.
तर मंडळी पाहू शकता सगळीकडे हिरवंगार आहे आणि आम्ही जंगलामध्ये आहोत थोड्याशा आणि इथं आहे छोटीशी नदी, तिथं त्या बैलाला आम्हाला आंघोळ करायचं आहे.
काय बरं
तर पाहू शकता तिथं चालू झालेलं आहे आंघोळ करणं आणि 2-3 नाही तर तब्बल 10-12 बैल आहे जोडी.
चल बस
पाहू शकता हे पहा लहान मोठे सगळे अजून येणार आहेत. तर चला आता पाहूया, जाऊया खाली. आणि हे पाहू शकता आम्ही खाली उतरलेलो आणि चालू झाले आता बैलाला ओढत आहे म्हणत आणि आंघोळ चालू आहे. तर एकदम छान आणि मस्ती चालू आहे इथं आंघोळ करणं आणि लहान मोठे मुलं सगळे आलेले आहेत.
काय गोल्या माय कशी मकर आहे त्यामुळे
पाहू शकता बैलाला आता मदत नेलेलं आहे आणि आता यांना चांगला आता आंघोळ करणार आहे. आणि जे आता त्या मुलांना आता पलीकड बैलांना नेलाय पाहत कसं मदत जाते आणि त्या बैलाला मधात टाकतात आणि त्यांना पोहणी टाकतात. जसं आपण तसंच आता बैल पोहतात, पण पाहू शकता आता एक तांबडा बैल आलेला आहे आणि बैलाला घासणं चालू आहे आणि त्यामुळे थोडे बैल लोक बाकीचे बैल बी आले या बैलाला, त्यामुळे थोडं घाबरले.
ते मायले दोन, मायले दोन.
पहा म्हणजे कसं त्या बैल मदत केला आहे आणि त्याला पोहणी टाकली आहे, कारण की त्याच्यात म्हणजे त्यांची नाही का छाती मोकळी होते म्हणते जास्त पोहणी टाकल्यानं, तर त्याच्यामुळे बाहेर बी आहे काट्या इकडं तिकडं. आणि तर बाकीचे बैल असं एकेकाने एकेकाने नेतात आणि आंघोळ करतात, साबणी लावून शॅम्पू लावतात आणि घासणी करतात. आणि आता आम्ही काय बैलाचं मुंडकं पाण्यामध्ये टाकणार होते, पण हे मोठा बैल याच्यामुळे टाकलं नाही.
काय मुंडी का कोणती बरं
आणि यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत बैलाला ते मुंडकं असते पाण्यामध्ये मधात टाकून बाहेर नाही काढलं तोपर्यंत मजा येत नाही म्हणते, असं यांचं म्हणणं आहे. तर पाहूया अजून समोर बरीच मजा येते पोहायचं. कसं आहे, आता मी तर आंघोळ करून गेलो त्यामुळे मी बी पोहत होतो, पण मी पोहलो नाही. आता बाकीचे आता आपलं आहे तर आज फक्त पाहून घेऊ की नाही. हे बाकीचे जोड आहे आता 2 3 4 म्हणजे असं बरेच येतात, एकेकाने एकेकाने सगळे येतात, 10-12 जोड आहेत आता बैलाचे. आणि आता बघा हे छोटंसं आहे तर याला कसं म्हणत नाही. आणि सकाळी एकदम चांगली फ्रेश हवा आहे जंगलामध्ये. आणि आता फिरतात त्याला जे मोठा बैल बाहेर काढलेला आहे आता. आणि आता बाकीच्या त्या बैलांना धुणं चालू आहे. आणि ते पहा त्या बैलाला कसं मदत टाकलं. आणि त्याला नाही का ते हे बघा, हे असं डुबवलं की बाहेर काढतात, डुबवून मुंडकं टाकून बाहेर काढायला लागते. म्हणजे एक बैल चुकून व्यसन तुटले, त्याच्यामुळे ते कोणाच्या हातात तीन झालं आणि ते पळायला बाहेर. आता त्याला शोधत आहे आता आणि बाकीचे लोक त्याला शोधत आहे, कारण की त्यांना आपले जे त्याचं व्यसन असते ते तोडून टाकलेलं आहे. आणि तर बाकीचे तर लोक तिथंच आहे म्हणा.
म्हणजे आम्ही तिथून आलेलो आहोत. आंघोळ आता बैल झालेली आहे, आता चारणं चालू आहे. आणि मागून अजून एक आले बैल, हे मोठ्या भावाचे बैल आहेत. आता मंडळी आम्ही तिथून आलेलो आहोत. बैलाला आंघोळ करून मस्त झालेली आहे. आता बैल चारत आहे आणि त्यांचं चारणं वगैरे झालं, मग त्यांच्या जे झूल वगैरे ते सगळे आपण कवर करू आपल्या ब्लॉगमध्ये. त्यांचे जे साथ जे असते ते तुम्हाला दाखवेल काय काय असते काय नाही. तर हा video पूर्ण पहा.
आणि चॅनलला subscribe नक्की करा बरं, ठीक आहे. कारण की आम्हाला नाही का तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही अजून काहीतरी विशेष काहीतरी असते बुवा, अजून काय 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 असते काय काय नाही हे आपल्या ब्लॉगमध्ये आपण पूर्ण कवर करू, आहे की नाही. म्हणजे येणारा ब्लॉग हे जे राहील ते सगळ्यात चांगलं राहील. तुमच्या सपोर्टशिवाय काय होणार नाही, कारण की तोपर्यंत तुम्ही सपोर्ट करणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. म्हणजे कसं असतं म्हणजे आम्ही जे video बनवतो आम्हाला बी एक काय म्हणतो सपोर्ट असला ना तुमचा, तर असं वाटतं की बाबा नाही आम्ही जे करायलो काहीतरी लोकाला आवडत आहे, आहे की नाही. आणि म्हणजे कसं एक माणसाची अजून इच्छा होते काही नाही अजून काहीतरी नवीन करावं, काहीतरी नवीन दाखवावं आणि आहे की नाही. हे जे आता ब्लॉग आहे हे आजचा लई धमाल आहे आणि बैलचा कसं साजरा असतो काय नाही हे संपूर्ण आपल्या ब्लॉगमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर प्लीज थोडा video मोठा होईल पण चांगला, प्लीज तुम्ही लाईक शेअर कमेंट subscribe नक्की करा आणि या ब्लॉगला पूर्ण पहा. म्हणजे आम्ही शेतातून आलेलो आहोत आणि आता हे बैलाचा साज आहे आणि आता कसे सजवतात ते पहा. बैलाचे साज.
इथे टाके.
हे चैन बैलाच्यावर साज आहे, एक बैल दोन. तर मंडळी हे आहे बैल जसा चालू आहे करणं आणि इकडे यांच्या साज चालू आहे.
आता यांच्या शिंगाला कलर मारतात आणि पहा हे तांबडा बैल आहे, त्याला नाही का आकाशी रंगाचा कलर मारलेला आहे आणि यांना पांढऱ्या ते लाल शेंद्री आणि आकाशी कलर दोन्ही मारणार आता. आणि ते पलीकडे चालू आहे आणि अलीकडचे झाले आहे. तर हे नाही का असा साज चालू आहे इथं मंडळी, पाहू शकता एकदम छान.
तर मंडळी साज चालू आहे करणं. एक सोन्याची चैन म्हणजे पितळीची आहे, सोन्याची नाही. आणि हे साज आहे.
तो मारणे.
तर या बैला चालू आहे साज करणं. दोघंही बैल आहे, हाईटमध्ये लहान आहे पण कामाला लई छान आहे.
काय बोलायचं? यावगे के मामा काय आपलाच पप्पाच आहे अवघे फिक्स.
आपण याच्या नाही.
आता मंडळी फायनल टचअप चालू आहे, अजून बाकी आहे मेकअप आमच्या बैलाचा.
अरे हाय गाईस, आव्या कॅनन हाय का बेटा?
आणि हे आहे त्यांचे कपडे.
बाहेर बड़ चकरन करी मेरे चिचा का लड़का है.
चच्चा कोण बे, हे छोटा भाई आहे.
हा चमाकनु बांधू तो उदो हानू जर बांधे तो झुले पडेल तू केची रकाड करून केची उदो झुले हानू का आपले घर पण स्टाईलिश
एक नंबर दिखा रहे कपड़े आहे शानदार.
नंबर एक घरात आहे ते बदले तो
अभी दूल्हा रेडी हो रहा है हमारा, नहीं?
थांब आता तसे
आता नवरदेव आहे रेडी व्हायली,
औ असं झुल्याला मस्त खतरनाक
जबरदस्त
अवसम
वो हमारा होता है तो उनको चिंचोलीला ना गावात जाय बा म्हणलो आपण.
एक नंबर जे
नीरू थांब कर दू काय
विरुभाऊ आलेले आहे.
आता हनुमान का नाही काय?
मग विरुभाऊ
हा बोल ना बेटा.
हे आपले गोलू,
मस्त बेटा. तुम्हाला कभी का पोळा? हा काय
हे आमचे सरपंच भाऊचे बैल.
हा धुळे फुगा बांधायचा काळ भेशीची ती.
मारिया खपके लात तो बस. अरे हो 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 हो.
हा काय करायचो? हा
खडा
होईन काय
मग मामा नवरदेव रेडी झाले का आपले?
मामा आणू काय रे मामा म्हणजे खास करून ऊपर फळे राहतात पुढे. हा
हे बैल आहे,
हा
एक नवरदेव राहिला, एक नवरदेव झाला.
તમારે કોના છે?
आता
हा
हो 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 हो.
चल चल म्हणजे परवा आहे कना चल
मंडळी, आमचे दुसरे नवरदेव बी झाले आहेत रेडी. मग मामा, मामा मला सांगा की बैलपोळा का साजरा करतात?
काहीतरी आपण 12 महिने काम करतो, काहीतरी शोक करत असेल तेवढं तरी.
यासाठी बैलपोळा करतात का? अजून काही दुसरं?
दुसरं काही नाही सध्या, आता बैलाचं तेवढंच आहे की आपलं
नाही नाही, म्हणजे अजून का साजरा का करतात आणि कशाला करतात बैलाला? म्हणजे एवढ्या वर्षाचा तुम्हाला माहिती आहे करतात ना.
आता मामा, आता आपण जेवढं काय नाही नाही तेवढं.
तुम्ही लई आता अनुभव आहे ना मामा तुम्ही.
म्हणजे
विचारू गजूला. गजू, आपल्या हे काय म्हणते, बैलपोळा का साजरा करतात?
आमच्या बुजुर्ग
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
ते फोन
साजरा
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आता व्यस्त आहे, 2 मिनिटात नंतर बोलतो, नंतर पोहोच काय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मंडळी, या बैलावर पहा आता काय काय सजावट आहे. हे झुला, गळ्यात सोन्याची एक काय साखळी, <laughs> हे साखळी, हे पट्टे बापू दोन दोन घुंगरू.
सोन्याची, सोन्याची.
काल आणले ताबडतोब जाऊन श्रद्धा.
एक नंबर बैल दिसतोय. आणि पायात कुरू असे बैलाची साज आहे. तर मंडळी, अजून बाकी आहे फेरी वगैरे काढणे बैलाची, तर ती आपण नक्की पाहूया.
तर मंडळी, पाहू शकता किती आता पहिले एक एक सगळे आले आपल्या मेन चौकामध्ये. आणि पाहू शकता बैल साज किती चांगला झालेला आहे. आणि बाकी सगळे बैल आता एकेकांना आता जमा होतात चौकामध्ये आणि तिथून नाही का एकदा सगळे निघतात. चला पाहूया समोर. एकदम छान साजलेले आहे बैल, पाहू शकता एकदम. आणि आता मेन म्हणजे आता सगळ्याचे बैल येतात, एक एक जेवढे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे बैल आहे ते सगळे सगळे लोक इथं आणतात आणि आपल्या बैल साज दाखवतात आणि त्यांची रॅली करतात. तर पाहू शकता. आणि आमच्या गावात फक्त टोटल 25 ते 25 बैल असेल. तर चला पाहूया समोर.
पाहू शकता मंडळी, बैलाची सगळी रांग लागलेली आहे इथं आणि छान किती सजावट झालेली आहे बैलांची. सगळ्या बैल एकदम छान सजावट दिसत आहे आणि पब्लिक पहा किती आहे फक्त हे बैल पोळा पाहायसाठी. आणि सगळी छान सजावट आहे सगळ्यात बैलावर आणि सगळे सुंदर दिसत आहे, है की नाही. आणि हे मी आणि भाऊजी आणि पाहू शकता. तर मंडळी आता पाहू शकता, आता बैलाची आता रॅली निघणार आहे आणि थोडा आपण फास्ट मोशनमध्ये करणार आहोत, कारण की जेवढं होईल तेवढं आपण कव्हर करू. काही video थोडा लांब नका, आहे की नाही, जेवढा शॉर्ट तेवढा चांगला. पाहू शकता किती बैल आता. आणि आता हे बैल सगळे जातात हनुमान मंदिरच्या जवळ, म्हणजे आमच्या गावातला आहे पहिला जुना, ते जातात आणि तिकडे त्यांची पहिली पूजा होते. चला पाहूया. तर मंडळी हनुमानच्या त्यांची पूजा केलेली आहे आणि पाहू शकता. आणि इथं आता नाही का बैलाची पूजा होते, म्हणजे इथं बैलाला नाही का जसं आपण लग्न लावतो तसं एक लग्न लावतात आणि अक्षदा ते टाकतात. आणि आता हे बैल आता निघतात, झाले बी अक्षदा आणि निघाले, कारण की थोडा मोठा होता, थोडा शॉर्टमध्ये केला आणि फास्टमध्ये थोडा. आता मंडळी यांना सगळ्यांना आलेल्या आहे आपल्या तांड्यामध्ये, तर ते गावात आले तांडा आहे आणि हनुमान मंदिर पाहू शकता तुम्ही इथं नाही का. आता यांच्या आता दुसऱ्यांदा अक्षदा टाकतात आणि 5 अक्षदा टाकतात आणि हे इथं यांचं म्हणजे एक प्रकारचं लग्न होते बस. आणि पाहू शकता किती पब्लिक जमा झालेली आहे पोळ्यासाठी आणि अक्षरशः किती छान वाटत आहे. बैल एकदम सुंदर दिसत आहे की नाही.
म्हणजे आता फायनल आता हे आता त्यांची बैलाची पूजा होते.
तर म्हणजे पाहू शकता, आता हिने का ताट सजवलेलं आहे पूजेसाठी, बैलाच्यासाठी पूजा करत आहे, आहे की नाही. आणि इथं आपला छोटासा आपला मुलगा पिल्लू उत्कर्ष मस्ती करत आहे. आणि पाहू शकता म्हणजे हे माझी पत्नी सुप्रिया आणि का पूजा करत आहे बैलांची. पाहू शकता बैलाची पूजा कशी चालू आहे. थोडा फास्ट फॉरवर्ड आहे video. तर मंडळी, हे जे आपले गडी आहे त्यांना नाही का आपण एक उपरणी आहे करणार आहोत आणि त्याच्यासंग एक ड्रेस. तर पहिले आता ही उपरणी आहे करायची आहे आपल्याला.
मग कसं नाकोच मग आहे.
तर ही उपरणी आता सुप्रियाने आहे केलेली आहे आणि थोडा फोटो बी काढलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडं पोज दिलेला आहे फोटोसाठी. तर हे बैलाला आता नाही का त्या बैलाला नाही का खायला देतात, त्यांचे निवद वगैरे असतात. तर हे बैलासाठी निवद असतात, निवद टाकतात त्यांच्या तोंडात खायसाठी. आमच्या आम्ही भाऊंना मुलं आणलेलं आहे आणि त्याला नाही का अक्षरशः बैलावर उभं केलेलं आहे, तर त्याला मजा येत आहे. आणि हे एक ड्रेस केलेला आहे बाहेर गडीला. आणि भाऊने आता उत्कर्षला इथं बी आणलेला आहे बैलावर उभं करण्यासाठी फोटो काढ म्हणून.
ए पिलू पिलू ए पिलू हा बस
तर मी फोटो काढला एकदम छान. तर फोटो काढणं झाल्यावर
कच हा हो.
तर मंडळी पाहू शकता एकदम छान दिसत आहे बैलाची जोडी. आणि
दूर.
आणि एक जोडी आहे आणि भाऊची जोडी बैलाची. तर मंडळी, आजचा बैलपोळा सगळ्यात चांगला झालेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा video नक्की मग कमेंटमध्ये सांगा आणि या चॅनलला subscribe करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत राम राम, जय सेवालाल. चला बाय बाय.